कि हम उस दौर से गुजर रहे हैं मेरे दोस्त, हम उस दौर से गुजर रहे हैं मेरे दोस्त, जहां लोगों के दिल टूट रहे हैं और हमारे सपने टूट रहे हैं, हमारे सपने टूट रहे हैं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. तर बघा, आज एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे. खूप जणांना याच्यावर प्रॉब्लेम येत असतो की सर आम्हाला वर्ग समीकरण जमत नाहीये, तर ते सांगा. बरोबर आहे. आता बघा, मी कोणतीही शॉर्टकट सांगणार नाही. बघा, जे विद्यार्थी काही विद्यार्थी दहावीची परीक्षा देत असेल तर दहावीला हे पॉइंट मी एकदम बेसिकली कसं सोडवलं जातं ते तुम्हाला सांगणार आहेत. अवयव कसे पाडले जातात ते तुम्हाला सांगणार आहे. शॉर्टकट इथं वापरणार नाही. आणि यानंतर तुम्हाला हे जर समजलं, बरोबर, काही आठवी नववी दहावीची पोरं असतील त्यांना सुद्धा हा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरणार आहे, कारण त्यांना प्रत्येक स्टेप लिहावी लागते. आता आपण बेसिक याच्यासाठी घेतलं की याचं जर बेसिक नीड जर तुम्हाला समजली, त्यानंतर शॉर्टकटचा मी एक जबरदस्त एक दोन तासाचा लेक्चर घेऊन येईल. जर तुम्हाला हे समजलं असेल तर आणि तुमची इच्छा असेल तर. आणि आता ज्या एक्झाम होत आहेत त्यामध्ये हे प्रश्न खूप विचारले जातात. चालेल. तर बघा, जर कोण तुमच्यापैकी पोलीस भरती आलेली आहे, कोणी पोलीस भरती करत असेल तर आपली नवीन बॅच आहे, रेकॉर्डेड बॅच आहे. यामध्ये एक एक टॉपिकवर खूप जास्त उदाहरणं विचारलेली आहेत, खूप जास्त उदाहरणं, बरोबर आहे. दोनशे अडीचशे तीनशे प्रश्न मी दिलेले आहेत, तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. चालेल, जास्त वेळ न घेता बघा अवयव कसे पाडले जातात. एक कोऑर्डिनेट इक्वेशन जर दिला असेल तुम्हाला, जर वर्ग समीकरण दिला असेल तर त्याचे अवयव पाडण्यासाठी पाच स्टेप आहेत, बरोबर आहे. पाच स्टेपच्या बाहेर तुम्हाला काही देत नाही. आता ह्या तुमच्या लक्षात येणार नाही. बघा, पहिला जर तुम्हाला एखादा कोऑर्डिनेट इक्वेशन दिला असेल तर त्याला ह्या फॉर्म मध्ये तयार करायचं आहे, बरोबर आहे. हे काय आहे तुमचं स्टँडर्ड फॉर्म आहे. ए एक्स वर्ग बी एक्स अधिक सी बरोबर झिरो, बरोबर. एक्सचं कोफिशियंट काय आहे, ए आहे, एक्स काय आहे, बी आहे, आणि सी काहीच नाहीये आणि झिरो. या फॉर्म मध्ये जर एखादं तुम्हाला वर्ग समीकरण दिलं असेल तर तुम्हाला या फॉर्म मध्ये मांडायचं आहे, बरोबर आहे. त्यानंतर दुसरी स्टेप आहे ए व सी ला सी चा गुणाकार करायचे, म्हणजे ए आणि सी इथे दोन्ही संख्या दिल्या असतील त्यांचा गुणाकार करायचा आहे. तिसरी स्टेप आहे तो गुणाकार जो आलेला आहे तो गुणाकार आहे त्याचा अवयव कसे पाडले जातात काय ते आपल्याला लक्षात घ्यायचे. तिसरी चौथी स्टेप आहे अवयवाला चिन्ह कसे दिले जातात, मायनस चिन्ह कशाला द्यायचं, प्लस चिन्ह कशाला द्यायचं हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि पाचवी स्टेप आहे अवयव शेवटी अवयव कसे पाडले जातात, बरोबर आहे. कारण एखादा कोऑर्डिनेट इक्वेशन असेल, एखादा वर्ग समीकरण असेल तर त्याचे दोन रूट आपल्याला भेटतात, दोन अवयव आपल्याला भेटतात, दोन मूल भेटत असतात, तर ते कसे भेटतात ते आपल्याला बघायचं आहे. चालेल, हे आता स्टेप तुमच्या इथं लक्षात येणार नाही, पण आता आपण जर सोडवायला घेतलं तर त्या लक्षात येतील. बघा, एक उदाहरण घेतलेलं आहे, एकदम स्लो आणि एकदम डिटेल मध्ये बघणार आहेत, प्रत्येक स्टेप वाईज आपण बघणार आहे, बरोबर आहे. बघा, पहिली आता तुम्हाला दिलं एक्स चा वर्ग मायनस बेचाळीस एक्स अधिक दोनशे सोळा बरोबर झिरो, हा स्टँडर्ड फॉर्म मध्ये आहे.
एक्सचा वर्ग आहे. बघा आता तुम्हाला काय सांगितलं होतं, पहिली स्टेप काय आहे, या फॉर्म मध्ये आहे का, तर या फॉर्म मध्ये आहे. दुसरी स्टेप स्टेप काय आहे, ए आणि सी ला गुणाकार करायचा आहे. बघा ए काय आहे, हा तुमचा ए आहे, हा सी आहे. मग ह्या दोघांचा काय केला जातो, गुणाकार केला जातो. दोघांचा काय केला जातो, गुणाकार केला जातो. पण इथे काहीच संख्या नाही, बरोबर आहे. बघा एक सोबत जर काहीच नसेल तर इथं नेहमी काय असतं, एक असतं. एकने दोनशे सोळा ला गुणलं तर गुणाकार किती येईल, दोनशे सोळा येईल, बरोबर आहे, दोनशे सोळा येणार आहे. तिसरी स्टेप काय सांगते, त्यांचा गुणाकार म्हणजे काय करायचं, यांचा अवयव पाडायचे, याचे असे दोन अवयव पाडायचे की ज्यांची बेरीज बेचाळीस असली पाहिजे. इथं चिन्ह आहे ते दोनशे सोळाचे असे अवयव पाडायचे की ज्यांची बेरीज बेचाळीस असली पाहिजे. आता आपलं पाडेच पाठ नाही, मग करायचं काय, बरोबर आहे काय, टेन्शन घ्यायचं नाही. मग पाडे पाठ नसतील तर इथं लिहायचं दोनशे सोळा, बरोबर आहे. याचे अवयव कसे पाडले जातात बघा, हा ही प्रॅक्टिस करावं लागेल. दोन्ही भाग दिला, बे के बे, बे दही वीस आणि बे आठी सोळा. परत दोन्ही भाग दिला, बे चौक आठ, बे पंचे दहा. परत दोन्ही भाग दिला, बे दोन्ही चार, बे साती चौदा. आता तीन ने भाग जाईल, तीन नवे सत्तावीस, तीन ने भाग जाईल, तीन त्रिक नऊ. परत तीन ने भाग दिला, तीन एके तीन. हे झालं. आता बघा आपल्याला याच्यामध्ये असं काही संख्या घ्यायच्या आहेत, बरोबर. आता बघ मी दोन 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 आणि तीन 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 घेतलं, बरोबर आहे. याचे असे भाग पाडायचे बघा, ज्याचा गुणाकार ज्याचा गुणाकार किती आला पाहिजे, दोनशे सोळा, बरोबर आहे. आणि ज्यांची बेरीज बेरीज किती आली पाहिजे, बेचाळीस. बेरीज किती आली पाहिजे, बेचाळीस. आता आपल्याला चिन्हांचा विचार नाही करायचा, फक्त या दोन कंडिशन आपल्याला करायचे. गुणाकार गुणाकार दोनशे सोळा आला पाहिजे, अशा दोन संख्या. मग मी घेतलं बे के बे, बे दोन चार, चार एके चार, चार दोन्ही आठ, आठ गुणिले तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. बघा यांचा गुणाकार दोनशे सोळा झाला, पण यांची बेरीज बेचाळीस झाली का? बेरीज बेचाळीस झाली नाही. मग ही आपण पहिली कंडिशन घेतली, ही कंडिशन आपली येईल का, तर ही कंडिशन येणार नाहीये, ही कंडिशन आपली तयार होत नाहीये. मग काय करायचं, आता आपण दुसरी कंडिशन घेऊ. दुसरी कंडिशन बघा काय आहे, दुसरी कंडिशन काय आहे. दुसरी कंडिशन जर घेतली तर बघा आता आपण काय करूया, हे तीन घेऊया आणि हे तीन घेऊया, बरोबर आहे. किंवा असं करूया, अं, काय करू अं, की हे घेऊया तीन त्रिक नऊ, बरोबर आहे. आणि हे सर्व घेऊया, बे के बे दोन चार, चार एक चार, चार दोन आठ, बरोबर आहे. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, चोवीस आलं, बरोबर आहे. बघा आता यांचा गुणाकार दोनशे सोळा होतो, पण यांची बेरीज बेचाळीस होते का, होत नाही. मग हे पण आपल्याला चालणार नाही. मग त्यानंतर बघा आता काय करूया आपण, आता आपण दुसरं घेऊ. बघा तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, बरोबर. किंवा असं करा बघा बे के बे दोन चार, चार एक चार, चार दोन आठ, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, बरोबर आहे. चोवीस झालं, चोवीस याच्यामध्ये तीन घेतलं तर चार त्रिक बारा, चाल एक, तीन एक तीन, तीन दोन सहा एक सात, बहात्तर होतात, पण हे पण खूप मोठं जातं, हे पण होणार नाही. मग बघा आता काय करूया आपण, आता काय करूया, जर बघितलं तर बघा याच्यामध्ये काय करूया, हे दोन घेऊया, हे दोन घेऊया, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, सहा घेतलं आणि बाकीच्या संख्या एकत्र करूया. बघा तीन त्रिक नऊ, तीन एक बे एक दोन चार, बरोबर आहे, नऊ चौक छत्तीस, बरोबर आहे. याला जर आपण घेतलं तर बघा छत्तीस गुणिले सहा यांचा गुणाकार दोनशे सोळा होतो, दोनशे सोळा होतो आणि यांची बेरीज केली तर बेचाळीस होते. मग आपल्याला जे अवयव पाहिजे ते अवयव भेटले, म्हणजे काय भेटले, छत्तीस आणि सहा आणि छत्तीस प्लस सहा काय झालं, बेचाळीस झालं. बघा भरपूर विद्यार्थ्यांना हे अवयवच पाडता येत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे अवयव पाडू शकता. आलं लक्षात? तर छत्तीस आणि सहा, त्यानंतर छत्तीस प्लस सहा किती झाले, बेचाळीस झालेले आहेत. आता बघा, आता इथं याचे अवयव आपल्याला भेटलेले आहेत, अवयव आपल्याला भेटलेले आहेत ज्यांचा गुणाकार दोनशे सोळा आणि बेरीज काय पाहिजे, बेचाळीस पाहिजे. मग आपल्याला भेटलेले आहेत छत्तीस आणि सहा. आता सर्वात महत्वाचा पॉइंट इथं काय येतोय की आपल्याला काय द्यायचे आहेत, चिन्ह द्यायचे आहे. मग चिन्ह प्लस मायनस, आता भरपूर जणांना माहित आहे, जर बघा प्लस आणि मायनस बरोबर आहे, प्लस प्लस मायनस मायनस बरोबर आहे, त्यानंतर मायनस प्लस. आता जर मोठ्या संख्येला चिन्ह प्लस असेल आणि लहान संख्येला मायनस असेल तर यांची वजाबाकी होणार आहे, पण उत्तराला चिन्ह प्लस येणार आहे. प्लस प्लस असेल तर प्लसच राहणार आहे, मायनस मायनस असेल तर दोघांची बेरीज होणार आहे, पण उत्तराला चिन्ह मायनस राहणार आहे. जर मोठ्या संख्येला मायनस चिन्ह असेल, लहान संख्येला प्लस चिन्ह असेल तर यांची वजाबाकी होईल, पण उत्तराला चिन्ह मायनस राहील. मग सेम आता इथं बघा, आता ही चिन्ह देताना भरपूर ट्रिक तुम्ही बघाल, पण आता एक तुम्ही जर एक बेसिकली लक्षात ठेवलं ना, एकदम सोपं आहे. चिन्ह कसे दिले जातात, चिन्ह कसे दिले जातात बघा. आता मला सांगा, दोनशे दोघांचा गुणाकार दोनशे सोळा झालाय, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय, मायनस आलं पाहिजे, बरोबर आहे. यांचा जो काही आपण बेरीज करू ती काय आली पाहिजे, मायनस आली पाहिजे. मग मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस दिलं आणि याला जर प्लस दिलं तर बघा ह्या दोघांची वजाबाकी होईल. आता बघा दोघांची वजाबाकी होईल, मग बेचाळीस येईल का, येणार नाही. मग आपल्याला इथं बघितलं बघा मायनस मायनस काय होते, प्लस होते, पण उत्तराला चिन्ह मायनस येते. मग आपल्याला काय करावं लागेल, ह्या दोघांचं चिन्ह मायनस ठेवलं, मग मायनस मायनस प्लस झालं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं, दोघांची बेरीज किती झाली बेचाळीस आणि उत्तराला चिन्ह काय आलं मायनस, म्हणजे आपल्याला मायनस भेटलं का, बरोबर आहे. मग आता चिन्हांचं पण झालं. मग बघा इथं स्टेप बघितली होती की आपण स्टँडर्ड फॉर्म मध्ये मांडणी केली, ए ने सी ला गुणाकार केला, गुणाकार झाल्यावर त्याचे अवयव पाडले, अवयवाला चिन्ह दिले आणि शेवटची राहिली त्याचे अवयव स्प्लिट करायचे आहेत, ते कसे केले जातात लक्षात घ्या.
चिन्ह दिलं. आता बघा हे कसं केलं जातं. आता इथं आहे आपलं काय आहे बघा, एक्स वर्ग मायनस बेचाळीस एक्स प्लस दोनशे सोळा बरोबर काय आलं, शून्य आलं, बरोबर काय आलं, शून्य आलं. आता बघा, आता हे एक्स वर्ग जसंच्या तसं, बघा हे मायनस चिन्ह राहिलं. आता मायनस याला काय करा, एक्स लावून घ्या, याला काय करा एक्स, कारण याच्यामध्ये एक्स आहे, याच्यामध्ये काय आहे, एक्स आहे. आता बघा ह्या बेचाळीसचे आपण भाग पडले, अवयव पडलेले आहेत. मग इथे काय लिहिलं, मायनस छत्तीस एक्स बरोबर आहे, मायनस सहा एक्स प्लस काय राहिलं तुमचं, दोनशे सोळा राहिलं, बरोबर काय आलं, झिरो आलं. आता हेच प्रत्येकाला लिहिता येत नाही, काय हेच प्रत्येकाला लिहिता येत नाही, हे स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहिता आलं का तुमची फॉर्म जो आहे तो तयार झाला. आता आपल्याला इथं अवयव कसे पाडले जातात ते बघा, बरोबर आहे. आता याचे गट केले जातात, गट कसे केले जातात बघा, ह्या दोघांचा एक गट होतो, या दोघांचा एक गट होतो, बरोबर आहे. आता याच्यामध्ये कॉमन घेतले जातात, हे कॉमन भरपूर जणांना घेतले घेता येत नाही. बघा इथं आहे एक्स चा वर्ग आणि इथं आहे छत्तीस एक्स, बरोबर आहे, छत्तीस एक्स आहे. मग बघा हा एक्स चा वर्ग आहे, हा एक्स आहे, म्हणजे एक्स दोनदा आलेला आहे. मग मी जर एक्स ला कॉमन घेतलं तर कंसामध्ये राहील काय, हा एक्स मधला एक एक्स निघून गेला, राहिलं काय फक्त एक्स, मायनस चिन्ह जसंच्या तसं राहील. ह्या छत्तीस सोबत एक्स आहे, तो एक्स जर मी बाहेर घेतला, आतमध्ये राहिलं काय छत्तीस, आतमध्ये राहिलं काय छत्तीस. बघा आता एक्स गुणिले एक्स, एक्स चा वर्ग, मायनस चिन्ह जसंच्या तसं, छत्तीस एक्स ने छत्तीस ला गुणलं छत्तीस एक्स, हा पहिला अवयव झाला. आता इथं जर मायनस चिन्ह असेल तर इथं मायनस चिन्ह द्या आणि जी संख्या आहे ती जशीच्या तशी लिहा, जी संख्या आहे ती जशीच्या तशी लिहा. पुढे बघा आता हे सहा आहे कंसामध्ये, आता याच्यामधून कॉमन काय घेतलं जातं, आपल्याला सहा एक्स भेटलं पाहिजे, मग इथं ऑलरेडी एक्स राहणारच आहे, ऑलरेडी एक्स राहणारच आहे. आता बघा हे मायनस प्लस मायनस प्लस या दोघांचा विचार करून आपण बाहेर मायनस चिन्ह घेतलं. मायनस प्लस काय झालं होतं तुमचं, मायनस प्लस तुम्ही जर चिन्ह बघितलं तर हे काय होईल, मायनस प्लस काय होईल, मायनस चिन्ह होईल, काय होईल मायनस चिन्ह. आताच आपण बघितलं आहे, आताच आपण बघितलं आहे. बघा छत्तीस आणि सहाचा गुणाकार काय होतो, दोनशे सोळा होतो. मग हे दोनशे सोळा न लिहिता आपल्याला इथं काय लिहावं लागेल, छत्तीस लिहावं लागेल, बरोबर काय राहील, शून्य राहील. आता हे कसं काय केलं तर तुमच्या लक्षात आलं असेल. बघा इथं जी पण अवयव येईल तोच अवयव इथं आला पाहिजे, इथं जो पण अवयव येईल तोच अवयव इथं आला पाहिजे, तरच आपलं Quadratic Equation बरोबर असेल, तरच आपलं वर्गसमीकरण बरोबर असेल, अन्यथा नसेल. आता बघा आपल्याला दोन समीकरण, बघा हे दोघं सारखे आहेत, हे दोघं सारखे आहेत, मग एक अवयव भेटला एक्स मायनस छत्तीस पहिल्या कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये बघा हा एक्स आणि मायनस सहा, एक्स मायनस सहा हा दुसरा एक अवयव भेटला बरोबर शून्य, बरोबर काय भेटलं आपल्याला, शून्य भेटलं. आता आपलं Quadratic Equation तयार झालं. बघा आता एक्स मायनस छत्तीस बरोबर काय भेटलं शून्य आणि एक्स मायनस सहा बरोबर काय भेटलं झिरो भेटलं. आता नेहमी आता याला जर सोडवलं याला जर सोडवलं बघा हे प्लस आहे बरोबर चिन्हाच्या मायनस आहे बरोबर चिन्हाच्या तिकडे गेलं प्लस होईल. मग बघा याला सोडवल्याच्या नंतर एक्स बरोबर शून्य प्लस छत्तीस, मग काय होईल एक्स बरोबर काय होईल छत्तीस होईल. एक ची एक किंमत काय भेटली छत्तीस भेटली. याला सोडवल्यानंतर बघा हे मायनस इकडे जाताना प्लस होईल. एक्स बरोबर एक्स बरोबर शून्य प्लस सहा आणि शून्यमध्ये सहा प्लस केलं तर उत्तर काय येईल सहा. मग आपल्याला दोन मूल भेटले, दोन अवयव भेटले, एक ची किंमत भेटली एक छत्तीस आणि सहा. कदाचित हा तुमच्या फॉर्म लक्षात आला असेल अवयव कसे पाडले जातात. व्हिडिओ खरंच आवडला असेल लाईक तो बनता है. आजपर्यंत तुम्हाला एवढ्या डिटेलमध्ये ना तुम्ही शाळेमध्ये सांगितलं असेल ना तुम्ही कुठं क्लास लावला असेल त्यांनी सांगितलं नसेल, एवढं मला माहित आहे. दुसऱ्या एक प्रश्नावर आपण प्रॅक्टिस करणार आहे. तो प्रश्न बघा काय आहे. बघा दोन एक्स वर्ग बरोबर मायनस पाच एक्स प्लस एकशे अडुसष्ट बरोबर शून्य. पहिली आपली स्टेप काय सांगते, पहिली आपली स्टेप काय सांगते लक्षात घ्या. पहिली स्टेप काय सांगते आपली की याला स्टँडर्ड फॉर्म मध्ये मांडा, एक्स चा वर्ग अधिक बी एक्स प्लस सी. मग हा त्या फॉर्म मध्ये आहे का, हे वर्ग समीकरण त्या फॉर्म मध्ये आहे का नाही. बघा हे बरोबर चिन्हाच्या या बाजूला मायनस इकडे येताना प्लस होईल. मग याला त्या फॉर्म मध्ये मांडलं दोन एक्स चा वर्ग प्लस पाच एक्स आणि हे प्लस आहे इकडे येताना मायनस होईल, मायनस वन एकशे अडुसष्ट बरोबर झिरो. मायनस एकशे अडुसष्ट बरोबर काय आलं झिरो आलेलं आहे. आता दुसरी स्टेप काय आहे, मी काय सांगितलं होतं ए ए आणि सी चा गुणाकार करा. बघा मागच्या उदाहरणामध्ये एक सोबत काही नव्हतं म्हणून आपण एक घेतला होता, आता एक सोबत दोन आहे. मग एकशे अडुसष्ट आणि दोन चा जर गुणाकार केला, एकशे अडुसष्ट गुणिले दोन केलं तर बघा आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा आणि एक तेरा, हातचा आलं एक, बे एके बे आणि एक तीन, किती आलं रे तीनशे छत्तीस. गुणाकार किती आला तुमचा तीनशे छत्तीस आलेला आहे. आता काय करायचं यांचं अवयव पाडायचे आहे. मग अवयव पाडताना पाडे पाडणे सेम पद्धत, तीनशे छत्तीस तीनशे छत्तीस बघा सहा आहे दोन ने भाग जाईल, बे एके बे, बे सक बारा आणि बे आठी सोळा, परत दोन ने भाग जाईल, बे चोक आठ, बे आठी सोळा, परत दोन ने भाग जाईल, बे दुनी चार, बे चोक आठ, परत दोन ने भाग जाईल, बे एके बे, बे दुनी चार, आता तीन ने भाग जाईल, तीन सात एकवीस, आता सात ने भाग जाईल, सात एके सात झालं.
मग आता बघा आपल्याला काय करायचंय, बघा त्या दोघांचा गुणाकार, ज्या काही संख्या असतील त्या दोघांचा गुणाकार किती पाहिजे, तीनशे छत्तीस. आणि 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 इथं काय आहे मायनस चिन्ह, म्हणजे त्या दोघांमधला फरक, दोघांमधला फरक किती पाहिजे, पाच पाहिजे. दोघांमधला फरक किती पाहिजे तुमचा, पाच पाहिजे. दोघांमधला फरक किती असणार आहे, पाच असणार आहे. आता बघा आता इथं तुम्हाला हे लक्षात यायला पाहिजे पटकन, बरोबर आहे. याच्यासाठी काय करावे लागेल, प्रॅक्टिस करावी लागेल, जास्तीत जास्त उदाहरणं सोडवावी लागतील. बघा आता आपण जर बघितलं तर अवयव घेतले तर बघा हे चारही अवयव घेतले, बे बे दोन चार, चार एक चार, चार दोन आठ, आठ एक आठ, आठ दोन सोळा, बरोबर आहे. सोळा गुणिले काय केलं, सात त्रिक एकवीस, बरोबर आहे. बघा सात त्रिक एकवीस, या दोघांमधला फरक पाच येतोय का, सोळा चार वीस एकवीस, यस येतोय. म्हणजे आपल्याला डायरेक्ट अवयव भेटले. डायरेक्ट अवयव काय भेटले, हे काय असेल सोळा असेल, हा काय असेल पाच असेल, हा काय असेल सोळा असेल, हा काय असेल सॉरी सोळा एकवीस असेल, सॉरी एकवीस आणि सोळा असेल, हम्म दोन मिनिट, एकवीस असेल सोळा असेल, एकवीस असेल सोळा असेल, बरोबर आहे. बघा एकवीस आणि सोळा मधला फरक पाचचा, एकवीस आणि सोळाचा गुणाकार तीनशे छत्तीस, एकवीस आणि सोळाचा गुणाकार किती आला, तीनशे छत्तीस आला. दुसरी स्टेप बघा, आता इथं आपण हे काय करूया, लिहून घेऊया. लिहून घेतल्याच्या नंतर बघा आपला दोन एक्स चा वर्ग प्लस पाच एक्स मायनस एकशे अडुसष्ट बरोबर काय आला, झिरो आला. बघा मी मुद्दाम जास्त ज्याची आपल्याला करायला थोडं कठीण वाटेल, बरोबर आहे, म्हणून मी मोठ्या मोठ्या संख्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जेव्हा Quadratic Equation सोडवाल त्याच्यामध्ये तुम्हाला कमी कमी छोट्या छोट्या किमती असतील आणि एवढं कन्फ्युजन करून देणार नाही. आता इथं पण थोडंसं अवयव जास्त पडतील, कसं पडतील ते लक्षात घ्या. आता बघा दोन एक्स प्लस पाच एक्स मायनस एकशे अडुसष्ट, मी काय सांगितलं आता फॉर्म मध्ये त्याला तयार करा. मग ते इथे ठेवलं दोन एक्स, बरोबर आहे. आता बघा याला चिन्ह दिले जातील ना, चिन्ह दिले नाही आपण, एकवीस आणि सोळा चिन्ह कसे देणार, बरोबर आहे की नाही. आता प्लस आहे, बघा प्लस आहे, आपल्याला मायनस पाहिजे, काय पाहिजे, मायनस पाहिजे. मी एकवीस आणि सोळा ठेवलं, एकवीस आणि सोळा ठेवलं. मग बघा आता मी याला जर प्लस चिन्ह दिलं, याला मायनस दिलं, तर या दोघांची वजाबाकी होईल, पण उत्तराला चिन्ह प्लस येईल. मला मायनस चिन्ह, मला काय पाहिजे, प्लस चिन्ह पाहिजे. काय पाहिजे, प्लस चिन्ह पाहिजे. म्हणजे मोठ्या संख्येला प्लस येईल, लहान संख्येला मायनस येईल. प्लस आणि मायनस म्हणजे मोठ्या संख्येला प्लसचं चिन्ह येईल, दोघांमधला फरक पाच, म्हणजे एकवीस ला काय येईल, प्लस चिन्ह येईल, आणि सोळाला काय येईल तुमचं, मायनस चिन्ह येणार आहे. सोळाला काय येणार आहे, मायनस चिन्ह. महत्वाचं याला एक्स लावून घ्या, एक्स लावलेला आहे. मग आता याच्यामध्ये टाका, बघा आता काय झालं, प्लस एकवीस एक्स प्लस एकवीस एक्स मायनस सोळा एक्स मायनस एकशे अडुसष्ट बरोबर झिरो. मायनस एकशे अडुसष्ट बरोबर काय भेटलं तुमचं, झिरो भेटलेलं आहे. आता याचे स्प्लिट करा, बघा हा एक अवयव झाला, हा एक अवयव झाला. ओके, आता बघा आता याच्यामधून कॉमन काय निघेल, बरोबर आहे की नाही, याच्यामधून कॉमन काय निघेल हे लक्षात घ्या. बघा इथं दोन एक्स अधिक एकवीस एक्स मायनस सोळा एक्स मायनस एकशे अडुसष्ट आहे, बरोबर आहे. याच्यामधून कॉमन काय घेतलं, याच्यामधून आपण एक्स जर कॉमन घेतलं, काय घेतलं, एक्स कॉमन घेतलं, बरोबर आहे. एक्स जर कॉमन घेतलं तर राहील काय, हा दोन एक्स आहे. बघा हा दोन गुणिले एक्स वर्ग, याचाच अर्थ काय, दोन गुणिले एक्स गुणिले एक्स, याच्यामधला एक एक्स मी घेतला कॉमन तर राहिलं काय, दोन एक्स, राहिलं काय, दोन एक्स. बघा हे एवढं एवढे डिटेल मध्ये माहित पाहिजे, ठीक आहे, हे पोराला माहित नाही. मग दोन एक्स राहिलं अधिक प्लस चिन्ह आहे, एकवीस मधला एक्स काढला, राहिलं काय, एकवीस राहिलं. आता बघा इथं मायनस चिन्ह आहे, इथं काय आहे, मायनस चिन्ह आहे. मग मी इथं लिहिलं बघा मायनस सोळा, मायनस सोळा राहिला. आता बघा इथं तुम्हाला काय करायचे, मायनस सोळा तर राहिलेला आहे, मायनस सोळा तर राहिलेला आहे, पण आता बघा हे सोळा घेतलं तर आतमध्ये राहील काय, तुम्ही आतमध्ये काय राहील, X minus X minus minus plus plus सोळाला कशाने गुणणार, एकवीस ने गुणणार. आता बघा झालं का तुमचं, हे दोन एक्स हे आलं, आलं का नाही आलं. आता इथं काय करायचं बघा, इथं थोडीशी एक स्टेप वाढते, थोडीशी एक स्टेप वाढते. बघा इथं जर संख्या अशी असेल का जिला भाग जात असेल, बघा ह्या सोळा आहे याचे असे अवयव पडा, बरोबर आहे. इथं काय आलेलं आहे दोन एक्स, मग मला काय पाहिजे, दोन एक्स भेटलं पाहिजे. मग याचं जर मी अवयव पडलं आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, तेव्हा दोन एक्स माझ्या आतमध्ये जाईल, बरोबर आहे. मग इथं काय राहिलं माझं मायनस आठ, कंसामध्ये काय राहिलं दोन एक्स, मायनस मायनस प्लस झालं आणि आतमध्ये काय राहिलं एकवीस राहिलं, बरोबर काय आलं झिरो आलं. आता बघा आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा एक्स मायनस सोळा एक्स आणि आठ आठ एकवीसचा गुणाकार किती, सोळा, आठ एक आठ, आठ दोन सोळा, बरोबर आहे. आठ आणि एकवीसचा गुणाकार किती झाला एकशे अडुसष्ट झाला का, आठ आणि आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा झाला का एकशे अडुसष्ट, आठ आणि एकवीसचा गुणाकार एकशे अडुसष्ट, बरोबर आहे. ह्या पण गोष्टी आपल्या काय आल्या पाहिजेत, लक्षात आल्या पाहिजेत. आता बघा पुढे पुढचं कंडिशन बघा. आता भेटलं बघा, हा एक अवयव भेटला, हा एक अवयव भेटला, म्हणजे एक अवयव भेटला मला दोन एक्स अधिक एकवीस आणि दुसरा अवयव भेटला मला एक्स मायनस आठ बरोबर काय आलं झिरो आलं, बरोबर आहे. म्हणजे माझं एक अवयव भेटलं दोन एक्स अधिक एकवीस बरोबर झिरो आणि एक्स मायनस आठ बरोबर काय भेटलं झिरो. याला सोडू शकतो, हे प्लस आहे तिकडे जाताना मायनस होईल, मग दोन एक्स बरोबर मायनस एकवीस, मग एक्स ची किंमत काढली एक्स बरोबर मायनस एकवीस जसं तसं हा गुणाकार इकडे जाताना भागाकार, एक एक्स अवयव काय भेटलं मला मायनस एकवीस छेदामध्ये दोन. आणि याला जर सोडवलं, हा मायनस आहे तिकडे जाताना प्लस होईल, एक्स बरोबर काय भेटेल आठ. हे काय भेटलं मला आठ आणि मायनस एकवीस छेदामध्ये दोन, हे दोन अवयव भेटलेले आहेत. कदाचित तुम्हाला एवढ्या डिटेलमध्ये कोणी सांगितलं नसेल तेवढ्या डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्टँडर्ड फॉर्म कसा असतो, याचे अवयव कसे पाडले जातात, चिन्ह कसे दिले जातात, एवढ्या डिटेलमध्ये आणि एकदम बेसिक पासून तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. ज्याला ज्याला भीती वाटत असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, त्याला थोडं तरी कॉन्फिडन्स वाढेल. यानंतरचा जो व्हिडिओ असेल ट्रिकवर येणार, एवढं करायची गरज नाही, बरोबर. हे मी याच्यासाठी की तुमच्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती असावी, बेसिक नीड तुमच्याकडे असावी, बाबा हे अशा पद्धतीने होते. मग उद्या जर ट्रिक सांगितली तर लक्षात येईल अरे हा हे असं असं होतं. ओके, हे तुम्हाला समजलं असेल तर तुम्हाला प्रॅक्टिससाठी दोन उदाहरणं आहेत, सेम पद्धतीने सेम पद्धतीने तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, निश्चितच तुमचं कॉम्पिटिशन कॉन्फिडन्स जो आहे तो वाढेल. पण ज्या फॉर्म मध्ये मी दिलं, ज्या पद्धतीने मी केलं, प्रत्येक स्टेप घेऊन प्रत्येक स्टेप घेऊन ज्या स्टेपने मी केलं त्या स्टेपने तुम्हाला करायचं आहे. बघा दोन्ही उदाहरण मी एक एक प्रकारे स्टेपने केलेलं आहे, त्या स्टेपनी तुम्हाला हे दोन्ही उदाहरणं जे होमवर्क म्हणून दिलेले आहेत ते करायचे आहेत. ओके, त्यानंतर तुमच्यापैकी कोणी पोलीस भरती करत असेल तर त्यांच्यासाठी कोर्स आहे, लावू शकताय. ओके, दोन कोर्स आहेत, मराठी व्याकरणाचा पण सेम कोर्स आहे ज्याची फीज मी खूप कमी ठेवलेली आहे आणि अंकगणिताचाही कोर्स आहे. लवकरच आपली लाईव्ह बॅच संपणार आहे, नवीन अंकगणिताची लाईव्ह बॅच तुमच्यासाठी घेऊन येत आहे. चालेल, तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ कसा वाटला. बघा तुमच्यासाठी ही मेहनत सुरू आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक टॉपिक सोपा जावं आणि गणिताविषयी प्रेम निर्माण व्हावं हीच माझी इच्छा आहे आणि ती एक दिवस मी नक्की पूर्ण करेल. आज थांबतो, आजच्यासाठी एवढं. जय हिंद, bye, take care, wish all the best and love you guys.